नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. Muramba या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं पाहायला मिळतं, अक्षय मग आता रूममध्ये आलेला असतो तेव्हा तो आता त्याच्या बाळाला बघतो. त्याच्या बाळाला बघून म्हणजे त्याच्या घरी आता लक्ष्मी आलेली असते तेव्हा त्याला इतका आनंद होतो, तो त्या बाळाच्या डोक्यावरून हात फिरवतो आणि तिचा पापा घेतो. आता अक्षयला काही म्हणजे काही कळतच नसतं, त्याला काही उमजतच नसतं, कारण इरावतीने त्याला इतके पेढे खा खाऊ घातलेले असतात आणि अक्षयने सुद्धा ते पेढे म्हणजे आनंदाच्या भरामध्ये खूप खाल्लेले असतात, कारण इरावतीने सांगितलेलं असतं की हे या पेढ्यांमध्ये शुगर फ्री आहे, शुगर फ्री आहे, त्याच्यामुळे तू खा. पण इरावतीने इतके जास्त शुगर टाकून पेढे बनवायला सांगितलेले असतात की खूपच. तेव्हा आता अक्षयला म्हणजे काही सुचत नसतं, तो त्याच्या त्याच्या धुंदीत असतो. तेव्हा तो म्हणतो, बाळा आता तुझा पप्पा तुझ्यासाठी काही करायला तयार आहे हं, कारण आता तुला जे हवं ते जे हवं जे नाही ते मला सांगायचं, मी तुझा बाबा आहे, तुझ्या सगळ्या गोष्टी सगळ्या हाऊस माऊस सगळ्या मी पूर्ण करणार, असं तो आता म्हणत असतो. तेवढ्यात आता तो इरावतीसुद्धा असते. इरावती म्हणते, कॉंग्रॅच्युलेशन अक्षय, खूप छान बाळ आहे, तुझ्यासारखंच दिसतं आहे. तेव्हा आता अक्षय त्याच्या बाळाला घेतो आणि रमाजवळ बसतो आणि म्हणतो, रमा हे बघ, आपल्या दोघांमध्ये आता तिसरं आलेलं आहे आणि ती आपल्या घरची लक्ष्मी आहे, बघ कशी दिसते आहे, तू कधी शुद्धीत येणार आहे, तू शुद्धीत आले की आपण मग तिघं आपल्या तिघांचा संसार आता सुरू करूया नव्याने, असं तो तिला म्हणत असतो आणि त्या बाळाकडे हात लावून त्याच्या तिच्या चेहऱ्यावर असा हात फिरवत असतो. आता अक्षयला शुगर वाढल्यामुळे त्याला ब म्हणजे कसं तरी होत असतं. तेव्हा तो आता दुसऱ्या रूममध्ये लेटलेला असतो. त्या त्या ठिकाणी आता माही नर्स म्हणून जाते. तर आता इरावती माहीला सांगते, आता तुझं काम झालं, ते बाळ आता आमच्या हवाले कर, आता आम्ही काय करायचं ते बघूया, तू इथून निघून जा, एक तर तुझ्या नवऱ्याला वाचव नाही तर या बाळाला वाचव. तेव्हा आता इरावती मुद्दाम माहीला व्हिडिओ कॉल करून अक्षयचा जीव धोक्यात आहे असं म्हणून व्हिडिओ कॉलवर आता रमाला दाखवत असते. तेव्हा आता माहीसुद्धा हसत असते आणि अक्षयजवळ असा व्हिडिओ काढत असते अक्षयजवळ असून. तेव्हा आता इकडे रमा खूप घाबरलेली असते. रमा म्हणते, नाही नाही, माझ्या नवऱ्याला, माझ्या अक्षयला आणि माझ्या बाळाला काही होऊ देणार नाही मी. इरावती म्हणते, तुझ्या नवऱ्याला वाचवायचं असेल तर या बाळाला माझ्या हवाले कर आणि तू मग तुझ्या नवऱ्याला वाचव. तेव्हा आता इकडे रमाच्या पुढे प्रश्न पडलेला असतो की बाळ की अक्षय, मला दोघी पाहिजे, हे बाळ माझं आहे आणि नवरासुद्धा माझा आहे, माझं मला दोघी सुरक्षित हवे आहे, आता काय करू. ती खूप रडत असते, पण इरावती इरावती तिला खूप टॉर्च करत असते, खूप काही काही बोलत असते. आता नेमकी ती बाळांपणासाठी म्हणजे एकदम तिचं मन एकदम घट्ट करून ती तिच्या बाळाला आता तिच्या हवाले देणार का, अक्षय समोर आता हे सत्य येणार का की इरावती आत्या आता तिला ब्लॅकमेल करते आहे की तुझं बाळ मला दे, नाही तर मी अक्षयला काही करून टाकेल. आता हे आपल्याला येणाऱ्या पुढील भागात पाहायला मिळेल. ही रमासुद्धा आता ठामपणे निर्णय घेऊन आता तिच्या बाळाला आणि तिच्या नवरा अक्षयला वाचवू शकेल का हे आपल्याला येणाऱ्या पुढील भागात पाहायला मिळेल. तर मंडळी, अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.